आपल्यावर कोणीच नाही आणि आपल्या ताब्यात तुम्ही असलो तरच खाली जाणार. आणि त्याच्याकरता जे जे करता येईल ते ते करायचा प्रयत्न आपण करूया. निश्चित एक चांगल्या प्रकारची ऊसाची शेती, तर जी शेती तुम्ही कोल्हापूर, सोलापूर, पुणे जिल्ह्यात पाहता तशाच पद्धतीचं नंदनवन भविष्यात बंधूंनो तुम्हाला या परिसरात पाहायला मिळेल. या ठिकाणी ऊसाचा भाव तुम्ही सगळं रेकॉर्ड काढा, उत्तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आपण देत आलो. तीच प्रथा, तीच परंपरा चालवण्याचा प्रयत्न संचालक मंडळ, कर्मचारी, अधिकारी युनियन्स सगळ्यांचा आहे, भविष्यात राहील एवढा विश्वास त्या निमित्ताने देतो. आणि आपण मोठ्या संख्येने आलात. आज नेहमीपेक्षा जास्त टाइम झाला तरी थांबला. तुमच्या अधिकाऱ्यांकडनं म्हणा किंवा काय, जरा थोडी उशीर झाला, तो एवढा व्हायला नाही पाहिजे, तरी थांबला. आणि सगळे तालुक्यातील दिग्गज मंडळी जे आहे, वेगवेगळ्या संस्थांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी माझ्या संचालक मंडळाच्या वतीनं, कादवा परिवाराच्या वतीनं, अधिकारी कर्मचारी युनियनच्या वतीनं आपले खूप खूप आभार मानतो. आपले मनापासून.